भाजपचे नेते ग्रामविकास मंत्री girishmahajan यांनी आज अचानक खासदार udayanraje bhosale यांची जलमंदिर पॅलेस येथे भेट घेतली आहे. भाजपच्या दोन्ही याद्यांमध्ये खासदार udayanraje bhosale यांचे नाव नसल्याने udayanraje यांच्या समर्थकांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे साताऱ्यात भाजप विरोधात असंतोष वाढत असल्याने girishmahajan यांनी आज अचानक खासदार udayanraje bhosale यांची भेट घेतली आहे. दोघांची कमराबंद चर्चा असून खासदार udayanraje bhosale यांची लोकसभेची उमेदवारी निश्चित होणार का अशी चर्चा रंगू लागली आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.